नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जनतेने आपल्या देशहितासाठी बहुमूल्य मतदानाचा हक्क बजावावा, SP Balasaheb Patil यांचे जनतेला आवाहन. लोकशाही मजबूतीच्या अनुषंगाने देशामध्ये सर्वत्र लोकसभेच्या निवडणुका होत असतानाच पालघर लोकसभा क्षेत्रामधील जनतेने आपल्या दिलेल्या मतदानाचा हक्क योग्यरित्या बजावावा, तसेच आपले नातेवाईक, संबंधित व आजूबाजूच्या लोकांना सुद्धा मतदानासाठी जागृत करावे व जास्तीत जास्त मतदान करावे, असे आवाहन पालघर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी आपल्या प्रसारमाध्यमातून जनतेला केलेले आहे. प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफ यांची रिपोर्ट.
नमस्कार, मी बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक पालघर. पालघर जिल्ह्यातील सुजाण मतदार बंधू आणि भगिनींना नम्र आवाहन करतो की येत्या 20 तारखेला होणाऱ्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपला मतदानाचा पवित्र हक्क बजावावा. आपल्या कुटुंबियांना आणि आपल्या मित्रमंडळींना सुद्धा यासाठी प्रोत्साहित करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.